शारदा माता की जय. नमस्कार मैत्रिणींनो, लक्ष्मी भजनी मंडळ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे काही अतिशय सुंदर अशी भजन, तर तुम्ही ते नक्कीच ऐका.
गोडी लागली आरतीची शारदा ग दे आईची, इच्छा नाही होत ग जाण्याची, इच्छा नाही होत ग जाण्याची. 10 ग दिसाच माहेर माझ, मकरात बसली शारदा ग आज, इच्छा नाही होत ग जाण्याची. गोडी लागली आरतीची शारदा ग दे आईची, इच्छा नाही होत ग जाण्याची, इच्छा नाही होत ग जाण्याची. बिगी बिगी जाईन आरती मी घेईन मिरवणूक डोलण्याची, बिगी बिगी जाईन आरती मी घेईन मिरवणूक डोलण्याची. गोडी लागली आरतीची शारदा ग दे आईची, इच्छा नाही होत ग जाण्याची, इच्छा नाही होत ग जाण्याची. दळण दळते आंबील कतील, आवड हिला फुलोऱ्याची. दळण दळते आंबील कतील, आवड हिला ग फुलोऱ्याची. गोडी लागली आरतीची शारदा ग दे आईची, इच्छा नाही होत ग जाण्याची, इच्छा नाही होत ग जाण्याची. बिगी बिगी जाईन आरती मी घेईन मिरवणूक डोलण्याची, बिगी बिगी जाईन आरती मी घेईन मिरवणूक डोलण्याची. पुरण पोळ्या ग ताज्या ग ताज्या, 32 रंगाच्या केल्या ग भाज्या, इच्छा नाही होत ग जाण्याची. गोडी लागली आरतीची शारदा ग दे आईची, इच्छा नाही होत ग जाण्याची, इच्छा नाही होत ग जाण्याची.
सागर बनात जाते ग कोण, अमृत ग्लासात पाणी पिते ग कोण, इच्छा नाही होत ग जाण्याची. गोडी लागली आरतीची शारदा ग दे आईची, इच्छा नाही होत ग जाण्याची, इच्छा नाही होत ग जाण्याची.
दास हा भक्त चरणी आला, येऊ दे गोडी आरतीला. दास हा भक्त चरणी आला, येऊ दे गोडी आरतीला. इच्छा नाही होत ग जाण्याची, गोडी लागली आरतीची शारदा ग दे आईची, इच्छा नाही होत ग जाण्याची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.